नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहूयात Headlines. सनम खाननं कसं बनवलं खोटं राजपत्र? ठाण्याच्या सनम खानचे प्रताप आले समोर. सनमची 10वी पास 10 तास पोलिसांकडून चौकशी. अनिल देशमुख आणखी अडचणीत येणार. जळगावचे माजी पोलीस अधीक्षक प्रवीण मुंडे यांचा कबुली जबाब. महाजनांवर बळजबरीने देशमुखांनी दाखल करायला लावला गुन्हा. श्याम मानव यांचे आरोप फडणवीसांनी फेटाळले. देशमुखांविरोधात पुरावे असल्यानेच कारवाई. फडणवीसांनी फाडला देशमुखांचा बुरखा. अनिल देशमुखांवर खोटी साक्ष देण्यासाठी दबाव, सामाजिक कार्यकर्ता श्याम मानव यांचा आरोप. वारंवार का करतायत श्याम मानव एकच आरोप. सुपारीबाजांच्या नादाला लागले तर श्याम मानव, देवेंद्र फडणवीसांनी सटकवले. मानव यांनी केला प्रतिवाद. अनिल देशमुखांनी दिशा सालियानबाबत खरंच सांगावं. नितेश राणेंचा देशमुखांवर हल्लाबोल, बोलून फसले अनिल देशमुख. अफजल खानाचा कोथळा बाहेर काढणारा पुतळा अखेर तयार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक असलेला पुतळा प्रतापगडाच्या पायथ्याशी उभारणार. 18 फूट उंच पुतळा. यंदा जरांगेंनी थोडक्यात आटपलं. 5 दिवसात उपोषण सोडलं. जाता जाता दिला सरकारला इशारा. जरांगेंचं मानसिक संतुलन बिघडलंय, दरेकरांनी हाणला टोला. सलमान खानचा जबाब नोंदवला. गोळीबार प्रकरणी पुढील सुनावणी. सलमानच्या हत्येची सुपारी चर्चेत.